नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 161, देवर्षी नारदमुनींची तपोभूमी मोतलसर, पांडवांच्या यज्ञाचे भस्म आणि डुमरचा मुक्काम. बिसेर गावातल्या अवंतिकाधाम आश्रमातून निघालो आणि पुन्हा एकदा नर्मदामाईमध्ये स्नान केले. इतके अद्भुत स्नान घडले की काल काय घडले त्याचा विसर पडला. बिसेरचा विसर. सनखेडा, बामनवाडा ही गावे मागं टाकली आणि काठाने चालत चालत मोतलसरला आलो. इथे नारदमुनींनी तप केलं आहे. देवर्षी नारद या व्यक्तिमत्वाचं मला कायम आकर्षण वाटलेलं आहे. अगदी लहान असताना माझ्या दोन मावश्या, दोन आत्या आणि दोन काका एकाच गल्लीमध्ये राहायचे. ती होती नारद मंदिराची गल्ली. त्यामुळे यांच्यापैकी कोणाकडेही गेलं तरी नारदमुनींचं दर्शन घ्यायचंच असा माझा परिपाठ होता. पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये असलेल्या माडेवाली कॉलनी भागातील नारद मंदिराची परंपरा फार मोठी आहे. पुढे इथे नारदीय कीर्तनाचे वर्ग देखील करण्याचं भाग्य मला बालवयातच लाभलं. संगीताचे प्राथमिक धडे इथेच मिळाले. नंतरही नारदीय कीर्तनाच्या परीक्षा दरवर्षी देत गेलो. महाविद्यालयीन जीवनामध्ये तर नारद मंदिराच्या समोर असलेल्या व्यासमंदिर गुरुकुलामध्ये काही वर्ष वास्तव्य घडलं. दोन्हीही मंदिरं एकाच संस्थेची आहेत. श्री हरिकीर्तनोत्तेजक सभा, पुणे. पुण्याच्या नारद मंदिरातली नारदमुनींची ही अतिशय मोहक अशी मूर्ती, हिची पूजा देखील मी केलेली आहे. व्यासमंदिरातली व्यासमूर्ती, ही मूर्ती माझ्या खोलीतून दिसायची. त्यामुळे मी तिथे एक स्वतः रचलेला श्लोक भिंतीवरती लावलेला होता. उच्छिष्टुनी जग ओष्ठद्वयांनी उपवासी ठेवीसी विषया, ज्ञानारोग्य सक्षम करीतू आम्हाला हे गुरुराया. व्यासमुनींनी स्पर्श केला नाही असा कुठला विषयच नाही असं म्हणतात. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम. त्यामुळं कविकल्पना अशी आहे की जणू काही व्यासमुनींनी आपल्या वाणीद्वारे अर्थात ओठाद्वारे स्पर्श करून जगातले सगळे विषय उष्टे करून टाकलेत. त्यामुळे मनुष्याला त्रास देणारे विषय हे उपाशी राहिलेत, कारण त्यांना उष्टान्न चालत नाही. असे हे व्यासमहर्षी आद्य गुरुदेव असून त्यांनी आपल्याला ज्ञान आणि आरोग्य देऊन सक्षम करावं अशी ही प्रार्थना आहे. इथेच बबनराव नावडीकर हे ज्येष्ठ भावगीत गायक राहायचे. ते मला नातू मानायचे. त्यांनी देखील नारदांची काही गाणी शिकवली होती. नारदा मुनिवरा तुझे रे गाता गौरवगीत, रंगले हरिभजनी संगीत, हे त्यांनी शिकवलेले गाणे आजही मला जसे आहे तसे आठवते. हे आहेत ज्येष्ठ भावगीत गायक, संगीतकार, लेखक आणि कीर्तनकार बबनराव नावडीकर. तात्पर्य, नारदमुनी इतरांना जितके नवीन असतात तितके नवीन मला नव्हते, परिचयाचे होते. आद्य पत्रकार, कळीच नव्हे कळकळीचे नारदमुनी. अशा नारदांची तपोभूमी असल्यामुळे या भागाला मोठं पौराणिक महत्त्व आहे. इथे एक साधू लंगोटीवर बसलेला होता. त्याने मला बालभोग दिला. अतिशय अप्रतिम असा गोडभात खाऊ घातला. नारदी गंगा नावाची नदी येथे नर्मदा मातेला येऊन मिळते. त्या नारदी संगमावर गेलो, स्नान केले. इथे एक जण आला आणि पाया पडू लागला. त्याने पाणी पाजले आणि गंध फुलवाती दिल्या. त्याच्याशी काही काळ बोलल्यावर त्याच्या समस्या लक्षात आल्या. याने लवकरात लवकर लग्न करावे असा सल्ला मैयाने त्याला देववला आणि पुढे निघालो. हीच ती नारदी गंगा.
या भागातल्या नर्मदा मातेचा किनारा आपल्याला दिसतोय. गव्हाची उत्तम शेती. हे बघा, ही नारदी गंगा उपग्रहातून अशी दिसते. हे संगमाचं दृश्य आणि बामणवाडा इथला देवर्षी नारदमुनी आश्रम दिसतोय. कठीण काठाने शिबली आणि सेमली ही गावं ओलांडली. वरुणा नावाच्या नदीच्या काठावर आलो. इथे दूरवर एक छोटासा आणि धोकादायक लोखंडी शिडीवजा पूल लावला होता व त्यावरून जाता येणे सहज शक्य होते. परंतु मी विनाकारणच कमरेइतक्या पाण्यातून आणि गुडघाभर चिखलातून नदी पार केली. अगदी फुटभर चिखलामध्ये पाय जरी रुतला तरी निघत नाही, इतका नर्मदा मातेच्या काठावरचा चिखल घट्ट आहे. परंतु इथे मात्र चांगला मांडीपर्यंत पाय रुतला तरी देखील सहज निघून आला. चिखलाचा रंगही वेगळा वाटला आणि त्याला थोडासा सुगंध देखील येत होता. हा काहीतरी वेगळा प्रकार आहे हे माझ्या लक्षात आले. बाहेरून वाऱ्यावर उभा राहिलो. बघता बघता चिखल वाळला आणि पाय पांढरे फटक पडले. चिखलाने पाय काळे पडतात, हा काहीतरी वेगळाच प्रकार घडला. हाच तो वारुणी नदीवरचा धोकादायक लोखंडी शिडीवरचा पूल. इथे जवळच बगलवाडा गावामध्ये एक सुंदर आश्रम होता. एक वृद्ध साधू आणि तरुण साध्वी पितृकन्यावत राहत होते. त्यांच्या आश्रमात गेल्यावर माझे पांढरे पडलेले पाय त्यांनी पाहिले आणि सांगितले की माझ्या पायाला लागलेला चिखल नसून ते भस्म आहे. पांडवांनी या नदीच्या काठावर केलेल्या अनेक यज्ञांचं ते भस्म होतं. त्याच्यापासून अक्षरशः भस्माचा डोंगर तयार झाला होता. आजही या नदीच्या गाळामध्ये मातीच्या ऐवजी भस्म वाहत अशी मान्यता आहे. पांडवांचा स्पर्श झालेल्या आहुतींचे भस्म अंगाला लागले याची मनोमन धन्यता वाटली. अणुशास्त्रज्ञांना याचं महत्त्व कळावं. साधू महाराजांचा सत्संग घडला. साधू महाराजांनी उपदेश केला, जहाँ जैसा तहा तैसा, नाही तो साधू कैसा. जेवण घेतलं, भोजन घेतलं आणि थोडा वेळ गरमीमध्ये पडून राहिलो. हेच या आश्रमाचं मंदिराचं प्रवेशद्वार आहे. या सुंदर आणि भव्य मंदिरामध्ये दरवाजाच्या वर असलेलं शेषशाही विष्णूचं हे शिल्प माझ्या लक्षात राहिलं. हे मंदिरातील राधाकृष्णाचा विग्रह आहे. इथून निघावं अशी प्रेरणा झाल्यावर कुलूपबंद फाटकातून सीताफिना सटकलो. पुन्हा एकदा किनारा पकडला. सतरावन पार केलं. मुवार गाव ओलांडलं. या भागामध्ये चालू असलेल्या वाळू उत्खननाचं अवकाशातून दिसणारं चित्र आपण बघतोय. हे खड्डे दिसायला लहान असले तरी प्रत्यक्षात खूप मोठे असतात आणि चालताना त्यांचा प्रचंड त्रास होतो. मोतलसर गावामधला नर्मदा मातेवरचा हा पूल आहे. वारुणी नदीला बारी नदी असं पण म्हणतात. तिचं हे चित्र आपल्याला दिसते. या भागामध्ये खेळणारी लहान मुलं वाळूमध्ये आणि वाळू उपसणारा एक स्थानिक ग्रामस्थ आपल्याला दिसतोय. या भागातल्या नर्मदा मातेचं संध्याकाळचं रूप अतिशय अद्भुत असतं. दीपालंकार लावलेली नर्मदा माता केवळ अप्रतिम दिसते. इथे पासीघाटावर अखंड रामायण सेवा सुरू आहे. जवळच एक डोहकूप आहे. इथे बालभोग प्राप्त आला. खूप साधू असलेला आश्रम होता. अनेक साधूंनी चौकशी केली. परिक्रमावासीची दाढी किती वाढली आहे आणि अवतार कसा झाला आहे याच्यावरून साधूंनाही साधारण किती जुना परिक्रमावासी याचा अंदाज येत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये माझ्याशी साधू फारसे बोलत नसत किंवा बोलले तरी त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी असे. आता परिक्रमा संपत असताना मात्र हे साधू फार प्रेमाने बोलत आहेत असं मला जाणवत होतं. जणू काही हा मनुष्य आपल्या साधू संप्रदायामध्ये यावा अशी ते इच्छा त्यामागे आहे की काय असे स्पष्टपणे जाणवायचे. काही साधू तर उघडपणे तसे सुचवायचे की आता परत जायची गरज नाही, जे काही व्हायचे ते मैया किनारीच होऊन जाऊ दे. इथे काही काळ रामायण सेवा केली. करण्यावरून रामायणाचा आवाज दूरवर ऐकू जायचा. दुर्दैवाने जिथे जिथे अखंड रामायण सेवा सुरू आहे तिथे तिथे वाचणारे सर्व लोक म्हातारेच दिसत होते. रामायण ही काही उतारवयात वाचायची गोष्ट नाही. काही गोष्टी ज्या त्या वयात केलेल्या चांगल्या असतात. भागवत, रामायण, महाभारत, दासबोध, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, तुकाराम गाथा, एकनाथी भागवत, गुरुचरित्र हे सर्व ग्रंथ तरुणपणी वाचायचे ग्रंथ आहेत. म्हातारपणी ते वाचून तुमचा वेळ चांगला जाईल, परंतु आयुष्यात काय करायचं हे कळण्याऐवजी आपण आयुष्यात काय करायला पाहिजे होतं हेच अधिक कळेल आणि ते काही फारसं सुखावह नसेल. या भागातील नर्मदा मातेवरचं हे डोहकूप किंवा जॅकवेल आपण बघतोय. या रामानंदी आश्रमाचे महंत स्वतः देखील साधनामग्न असतात. आश्रमातलं वातावरण साधनेसाठी अत्यंत पोषक आहे. या आश्रमाला मी पुस्तकामध्ये चांदणी करून ठेवली. जिथे अखंड रामायण सुरू आहे तिथं हनुमानजी असणारच. हे या आश्रमातले हनुमानजी आहेत. रामायण सेवा ऐकली, घडली आणि पुढे निघालो. डुमरगाव समोर दिसू लागलं, परंतु अतिशय भयानक घाट होता. चिखलापासून तयार झालेले अर्धे कच्चे खडक सर्वत्र होते. ते दिसायला खडकासारखे दिसायचे, परंतु पाय ठेवल्याबरोबर फुटून जायचे आणि माणूस हमखास आपटायचा. असा खूप वेळा पडलो. मी ठरवलं की काहीही झालं तरी हा किनारा काठानेच पार करायचा. त्यामुळे अतिशय कठीण मार्गाने वेळप्रसंगी थोडेसे पाण्यामध्ये उतरावे लागले तरी तसे करत काठाने चालत राहिलो. अंधार होता होता डुमरगाव गाठले. इथे एक मंदिर होतं, तिथं भजन सुरू होतं. मंदिरामध्ये गेलो, दर्शन घेतलं आणि भजन केलं. या ठिकाणी खाली असलेला घाट अति धोकादायक होता. म्हणजे एकतर तो अरुंद होता आणि सिमेंटचा एक तुटलेला भाग पाण्यामध्ये होता जो तिरका होता आणि शेवाळलेला होता. त्याबरोबर इथे मैयाला प्रचंड वेगाने वळण घ्यावे लागत होते. संपूर्ण परिक्रमेत याहून अधिक धोकादायक मला कुठलाच घाट वाटला नाही. आश्रमामध्ये आलो. अच्युतानंद स्वामी नावाचे महंत इथे राहत होते. आश्रमातील सेवकजन मला थोडेसे उदासीन वाटले किंवा कदाचित नर्मदा मातेला माझी परीक्षा घ्यायची असेल. आश्रमामध्ये सर्व सुविधा असताना, परिक्रमावासींसाठी बांधलेली आणि उभी केलेली सर्व व्यवस्था असताना आणि मी एकटाच परिक्रमावासी तिथे मुक्कामाला असून देखील त्यांनी मला धूळ खात पडलेल्या एका अंधाऱ्या यज्ञशाळेमध्ये झोपायला सांगितले. नेहमीप्रमाणे मी हातात झाडू घेतला आणि सर्व यज्ञशाळा चकाचक करून टाकली. झाडू मारायची काही आवश्यकता नाही हे मला अनेक जण सांगून गेले, परंतु मी कशा परिस्थितीमध्ये राहायचं हे ठरवण्याचा मला पूर्ण अधिकार आहे आणि असलाच पाहिजे. मला जर माझ्या आजूबाजूचं वातावरण आवडलं नाही किंवा योग्य वाटलं नाही तर ते मला हवं तसं करण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला पाहिजे किंवा त्या वातावरणातून निघून गेलं पाहिजे. याला इंग्रजीमध्ये फ्लाय ऑर फाईट असं म्हणतात. तुमची मी या तत्वाची जाणीव किती व्यापक आहे यावर तुमच्या आजूबाजूचा परिसर किती असावा याची व्याख्या ठरते. कुणाला आपल्या थेट शरीराची काळजी देखील घ्यायला जमत नाही, कारण मनोमन त्यांनी हे स्वीकारलेले असते की आपले नाही, आपल्याला काही काळ वापरायला मिळाले. याउलट काही लोक फक्त आपल्या वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घेतात, बाकीचा परिसर तसाच ठेवून देतात.
याहून श्रेष्ठ लोक स्वतःच्या खोलीपुरता विचार करतात आणि तेवढी स्वच्छ राखतात. याच्या पुढचा प्रकार म्हणजे अशी माणसं जी आपलं घर तेवढं स्वच्छ ठेवतात आणि बाकीच्या परिसरामध्ये त्याचा फारसा काही विचार करत नाहीत. भारतातील बहुतांश लोक याच प्रवर्गामध्ये मोडतात. त्यामुळे आपल्याला सार्वजनिक ठिकाणी कचरा, घाण, सांडपाणी, पान तंबाखूच्या पिचकाऱ्या यांचं साम्राज्य आढळतं. काही लोक आपल्या घरासोबतच त्यांचं अंगण आणि परिसर देखील स्वच्छ ठेवतात. काही लोक आपला परिसर किंवा रहिवासी विभाग चांगला राहील याची काळजी घेतात. तर एखादा असाही जन्माला येतो जो उभा देश स्वच्छ करण्याचा विडा उचलतो. थोडक्यात काय, तर तुमची सामाजिक जाणीव जेवढी व्यापक आहे आणि मीचं अस्तित्व जेवढं व्यापक आहे तेवढा परिसर तुम्ही स्वच्छ राखत असता. मी एका राष्ट्राचा नागरिक आहे अशी भावना मनामध्ये सतत असेल तर तो मनुष्य आपला देश विस्कटलेला, घाणेरडा ठेवू शकत नाही. लष्करी आस्थापना एवढी स्वच्छ का असतात याचं कारण तेच आहे. ते आपलं आहे, हे आपलं आहे ही जाणीव त्यांच्या मनामध्ये दृढ असते. या यज्ञशाळेमध्ये भरपूर अडगळ होती, ठेवलेली होती. डास खूप होते. डासांनी रात्रभर फोडून काढले. तत्पूर्वी मैयाची आरती केल्यावर भोजन की हरिहर अर्थात भोजनासाठी बोलावणं येत नाही असं पाहून मी झोपून गेलो होतो. रात्री 10 वाजता एक सेवक उठवायला आला आणि त्याने मला दुपारी केलेले सामोसे आणि पुरी भाजी खायला घातली. पोटाला थोडासा आधार आला. असा अनुभव परिक्रमेमध्ये येणं हे अतिशय सर्वसामान्य असून याचा कोणीही कधी बाऊ करू नये. आपण घरी नाही का अपवादाने का होईना, परंतु दुपारचे जेवण जेवत, अर्थात ते योग्य का अयोग्य हा वेगळा विषय, परंतु आपण असे अन्न विना तक्रार खातो हे मात्र खरे. इथे देखील असा प्रसंग आल्यावर मैया आपली परीक्षा पाहते आहे असा भाव ठेवावा. उपाशीपोटी उपासना खूप चांगली होते. उपाशीपोटी केलेली आरती ही अधिक आर्त असते. पोटपूजा करण्याआधी केलेली पूजा देवाला आवडते. रात्री तसेही डासांनी जागवले होतेच, त्यामुळे पहाटे लवकर तिथून निघालो. धोकादायक घाटावर पुन्हा एकदा स्नान केले. पहाटेच्या अंधारात त्या घाटावर स्नान करणे म्हणजे केवळ आणि केवळ नर्मदा मातेवर असलेल्या दृढ विश्वासाची कठीण अशी जलपरीक्षा होती. जोगदार वळण घेत असल्यामुळे नर्मदा मातेच्या पाण्याची गती त्या कोपऱ्यावर काहीच्या काही वाढलेली होती. आधीच तुटून रसातळाला जाऊ पाहणाऱ्या त्या घाटावर तुमचा पाय सटकला की तुम्ही कामातूनच गेलात. क्षणात तुम्हाला मैया 50-100 फूट दूर घेऊन जाणार. परंतु तिच्यावरती दृढ विश्वास होता की असं काही होणार नाही, असं काही ती करणार नाही. अक्षरशः डुबकी मारताना देखील कठीण होतं, इतकी त्या पाण्याला गती होती. अशा ठिकाणी देखील गावातील स्त्रिया स्नानाला येत होत्या. काल संध्याकाळी मी ते पोचलो तेव्हा बऱ्याच म्हाताराम स्नान करत होत्या. अर्थात त्या काठावर बसून स्नान करायच्या, परंतु ज्यांना पोहता येत नाही त्यांच्यासाठी हा सर्व प्रकार घातकच होता. इथे मला दंड खूप कामाला आला. तुटलेल्या घाटाच्या स्लॅबमध्ये मी तो फसवला आणि हाताने घट्ट पकडला. त्यामुळे मला नीट आणि निर्भयपणे स्नान करता आले. आपल्याला नर्मदा मातेला मिळणारी तेंदोनी नावाची नदी इथं दिसते. चिखलापासून बनलेल्या ठिसूळ दगडांचा नर्मदा मातेच्या मधला भाग आपण आता इथं बघतोय. प्रचंड वेगाने नर्मदा मातेचं पाणी वाहतं तेव्हा त्याच्यात असे भोवरे तयार होतात. हे याच घाटावरचं चित्र आहे. या तुटलेल्या घाटाचं एक चित्र मला गुगल नकाशावर मिळालं. हाच तो घाट आहे. ह्याच्या पुढच्या पायऱ्या तुटलेल्या आहेत आणि त्यात तुम्ही गेलात की वाहून जाता. हीच ती यज्ञशाळा जिथं मी झोपलो होतो. आता आतमध्ये थोडंसं सामान हलवलेलं दिसतंय, परंतु या खोली यज्ञशाळेमध्ये बऱ्यापैकी आडगळ होती.
हे डुमरच्या आश्रमाचं प्रवेशद्वार आहे आणि आश्रमातला स्वयंभू गणेश आपल्याला बघायला मिळतोय. आश्रमाचे महंत देवाची पूजा करताना आपल्याला दिसत आहेत. पुढे निघाल्यावर कठीण किनारा चालूच राहिला. काठावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी कुंपणांची हद्द केली होती. अक्षरशः काय करावं ते कळत नव्हतं अशा पद्धतीने कुंपणं घातली होती. मैयाच्या आतमध्ये फुटभर कुंपण असायचं. असाच काटाकाटाने चालत असताना एका शेताचं कुंपण एका ठिकाणी आडवं आलं. कुंपणाचे बांबू नर्मदा मातेमध्ये ठोकलेले होते आणि प्रचंड काटे असल्यामुळे ओलांडणं अशक्य होतं. वरती जाण्याची इच्छा मला नव्हती, कारण परिक्रमेचा मार्ग हाच होता. त्यामुळे मी थोडंसं मैयामध्ये उतरून ते बांबू पकडत चालू लागलो. बांबू मैयाच्या दिशेला खूप झुकलेले होते, त्यामुळे मला देखील झुकावे लागे. माझ्या झोळीचं वजन भयंकर होते. सुमारे 25 किलो वजनाचे शेकडो नर्मदेश्वर महादेव त्यात विराजमान होते. कसरत करत करत जात असताना मध्ये एका ठिकाणी घात झाला. मैयामध्ये रोवलेला बांबू अचानक तुटला आणि काही काळाच्या आत मी मैयामध्ये पडलो. माझ्या अंगावर काटे कुटे बांबू सर्व काही पडले. माझी संपूर्ण झोळी पाण्यात भिजली आणि हात फाटला. इथे पाणी असे नव्हते, परंतु दलदल होती, त्यामुळे संपूर्ण शरीर चिखलाने माखले. माझे मला सासू यायला लागले. माझी ही फजिती पाहायला तिथे मैयाशिवाय अजून कोणीही नव्हते. दोघेही हसू लागलो. आपल्या घरामध्ये एखादं लहान मूल असतं जे अत्यंत विक्षिप्त वाटणारे प्रकार करत असतं, परंतु आपण त्याला आपलं स्वतःचं मूल म्हणून स्वीकारलेलं असल्यामुळे त्याचे हजार गुन्हे आपण माफ करत असतो. तशी मैया मला जागोजागी क्षमा करत होती. पुढे थोडं अंतर चालल्यावर घाटपिपलिया नावाचं गाव आलं. इथे विश्वास सारंग नावाचे एक मंत्री होते. त्यांनी मोठा आश्रम बांधलेला होता. आश्रम भव्य दिव्य होता. विशेषतः वरच्या बाजूला त्यांनी स्वतःची जी खोली होती त्यातून नर्मदा मातेचं खूप विहंगम दृश्य दिसायचं. खाली परिक्रमावासियांची सोय आणि स्वयंपाकघर वगैरे केलेले होते. समोर एक मोठा पार होता जो अतिशय सुंदर पद्धतीने बांधला होता. पारावर मुक्काम करायला मजा येईल असा तो परिसर होता. आश्रमामध्ये काही सेवक होते, काही मातराम सेवक होत्या, सेविका होत्या. गावातील निवडक लोकांना मंत्री महोदयांनी सेवेमध्ये ठेवलं होतं, परंतु इथे बालभोग मिळणार नाही असे मला सांगण्यात आले. कपडे धुतले तर चालतील का असं विचारल्यावर परवानगी दिली गेली. मग चिखलाने माखलेले सर्व कपडे पाण्यातून काढले. इथे बालभोग नाही असं कळल्यावर मी त्यांना विचारलं की त्यांनी काही खाल्लं का, परंतु सेवक देखील उपाशी होते. मग अचानक मला आठवलं की मागे भटगाव नावाच्या गावामध्ये एका शेतकऱ्याने मला काकड्या दिल्या होत्या. मी त्यांना रामरस आणायला सांगितला आणि आम्ही सर्वांनी मिळून त्या काकड्या चिरून खाल्ल्या. तोपर्यंत माझे कपडे देखील वाळले. मंत्री महोदय विश्रांतीसाठी इथे येतात असे मला सांगण्यात आले. सर्व कर्मचाऱ्यांना मी आल्याचा आनंद झाला असे जाणवले. जाताना सर्वांनी एकत्र येऊन मला निरोप दिला. हे आहेत मध्य प्रदेशचे मंत्री विश्वास सारंग. त्यांचे विचार आपण इथं वाचू शकता व्हिडिओ पॉज करून. त्यांनी बांधलेला अप्रतिम असा आश्रम आहे. वरच्या मजल्यावर त्यांची काचेची खोली असून इथून नर्मदा मातेचं सुंदर असं दर्शन आपल्याला होतं. मागे नारळाची झाडं दिसत आहेत सायकशी, तिथेच मी कपडे धुतले होते. आणि हा जो वरांडा आहे, जाळीचा दरवाजा आहे, त्याच्या आतमध्ये आम्ही काकड्या खात बसलो होतो. आपल्या आईवडिलांच्या नावे स्थापन केलेल्या न्यासाद्वारे हे काम त्यांनी उभं केलेलं आहे. मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हाच तो पार आहे. आश्रमातला अतिशय भव्य दिव्य आणि सुंदर असा पार आहे.
डुमरच्या पुढचा किनारा हा काहीसा असा आहे, पूर्णपणे वाळूचा किनारा आहे. हा मंत्री विश्वास सारंग यांचा आश्रम आपल्याला दिसतोय. हनुमानजी मंदिर लिहिले तो. महाराष्ट्रातल्या एखाद्या मंत्र्याचा असा नर्मदेकाठी आश्रम आहे अशी कल्पना तरी आपण करू शकता का? कल्पना करून बघा की कुठले मंत्री महोदय असा आश्रम उभा करू शकतात. असो. पुन्हा खाली उतरून किनारा पकडला. पुढे कधी कठीण मार्ग तर कधी वाळूचा मार्ग असं चालत सौजनी, ढाबले, तर्रा गावे पार करत मांगरोल या गावामध्ये आलो. पुन्हा एकदा नर्मदा मातेच्या काठावर एकाच नावाचं दुसरं गाव सापडलं. अतिशय भव्य असा आश्रम आणि घाट इथं होता. भोजन केलं, क्षणभर पडलो. मांगरोल म्हणजे जे उत्तरवाहिनी परिक्रमेमध्ये मांगरोल गाव येतं ते वेगळं आणि हे वेगळं. या आश्रमाचे अनेक उपक्रम होते. स्वामींनी खोचक पाटी लावून मला भेटू नका असं सुचवलं होतं. त्यांची पाटी अशी होती, गौहत्या आदि का प्रायश्चित बताने में स्वामीजी असमर्थ है व साधना में है, कृपया अपने परिसर के महात्मा को जाके पूछे, अशी ती पाटी होती. या पाटीवरून या परिसरामध्ये काय काय सुरू आहे याचा अंदाज येत होता. इथले महात्माजी हुशार असणार. एकाच पाटीतून त्यांनी बरंच काही सुचवलं होतं. एकतर अशी पाटी प्रकट लावली याचा अर्थ त्यांना जे काही वाटते ते सांगण्याच्या योग्यतेचा एकही मनुष्य त्या परिसरामध्ये किंवा गावामध्ये नाही असा त्याचा अर्थ होता. दुसरी गोष्ट, इथं गोमातेची हत्या करणार का पातक करणारी माणसं होती हे देखील लक्षात येत होतं. त्याचं प्रायश्चित्त मागायला लोक येतात याचा अर्थ ते हिंदू धर्मातीलच असणार हे देखील कळत होतं. बरं, स्वामीजी तुमच्या परिसरातील महात्म्याला विचार असं म्हणताय त्याचा अर्थ तिथे अजून एखादा महात्मा बसलेला होता किंवा गावकऱ्यांनी आणून बसवलेला असणार. तसेच मी साधनेमध्ये आहे हे सांगताना स्वामीजी सुचवत होते की तुम्ही आणलेला महात्मा साधना करणारा नाही, रिकामा आहे, त्यामुळे त्याला जाऊन विचारू शकता. सारांश रूपाने पाहिल्यावर स्वामीजींना कोणाशीही बोलण्यामध्ये रस नव्हता हे देखील लक्षात येत होतं. यावरून स्वामीजी हे गोसेवक किंवा गोभक्त आहेत, तसेच धर्माभिमानी आहेत आणि पुढे पुढे करणाऱ्यांचा त्यांना राग आहे आणि साधनामग्न आहेत हे देखील आपल्याला त्या वाचणाऱ्या माणसाला कळणार होतं. हे मांगरोल आश्रमाचं भव्य असं प्रवेशद्वार आहे. आश्रमामध्ये कलात्मकपणे वटलेल्या झाडांना देखील देवत्व बहाल करण्यात आले. जागोजागी लिहिलेले संदेश बघता महाराजांचं गोसेवेचं प्रेम लक्षात येतं. इथं महाराजांनी लिहिलेले गोसेवा कर्मों की सबसे बडी पूजा है. आश्रमाचा परिसर भव्य दिव्य आणि सुंदर आहे. मांगरोलच्या काठावरची ही झाडं पक्की लक्षात राहिलेली आहेत. इथला घाट खूप सुंदर आहे, काठ देखील सुंदर आहे, घाट देखील सुंदर आहे. मुळात नर्मदा मैयाच सुंदर आहे, त्यामुळे तुम्हाला सुंदर हा शब्द माझ्या लेखनात जागोजागी आढळेल. हे आहेत या स्वामीजींना ब्रह्मचारी महाराज किंवा बापोलीवाले महाराज असं देखील म्हणतात. यांनी ज्या पाट्या लावल्यात. या बापोलीवाल्या ब्रह्मचारी स्वामीजींना प्रत्यक्ष भेटू नाही शकलो, परंतु त्यांच्या कार्याला, त्यांच्या धर्मरक्षणाच्या तळमळीला आणि त्यांना मनोमन नमस्कार केला आणि पुढे निघालो. मांगरोल इथून नर्मदा मातेचं सुंदरसं दर्शन आपल्याला होतं. भव्य दिव्य नर्मदा पात्र खूपच सुंदर दिसतं. दिवसाच्या प्रत्येक वेळेचं नर्मदा मातेचं एक वेगळं सौंदर्य ते आपल्याला बघता येतं. तिच्या काठावरील सूर्योदय आणि सूर्यास्त विशेष लक्षात राहणारे असतात. हे पहा इथे तिच्या भव्यतेपुढं मनुष्य किती खुजा आहे हे आपल्याला लगेच जाणवतं. तिच्या भरवशावर आपल्या आयुष्याची नौका भवसागरामध्ये झोकून द्यावी आणि निर्धास्त राहावे हे उत्तम. कारण आपल्याला तारायचं का नाही, कसं तारायचं, कुठवर तारायचं आणि कशासाठी तारायचं हे सर्व ठरवणं तिच्या हातात आहे आणि तिचं काम ती चोख बजावते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.